नमस्कार, तर PM किसान सन्मान निधी आणि नमो किसान सन्मान निधी संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला दररोजचे व्हिडिओ बघण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, तर नमो किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता आता 1-2 महिन्यामध्ये मिळणारच आहे. त्याचप्रमाणे आता एक बातमी आहे की PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये जे आहे शेतकऱ्यांना आता 6000च्या ऐवजी 9000 मिळणार अशी बातमी आहे. तर ही बातमी काय आहे डिटेलमध्ये बघूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले जर बघितलं तर यावर्षी जे आहे लोकसभेचं इलेक्शन होणार आहे आणि त्यामध्येच बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात सरकार जे आहे आता भरघोस मदत देण्याच्या तयारीत आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अशी बातमी सध्या आहे की राज्यामध्ये जे आहे आता PM किसान सन्मान निधीला जे तुम्हाला 2-2 हजार रुपये हप्त्याला मिळतात त्याच्याऐवजी ती रक्कम वाढून आता 9000 रुपये करण्यात येऊ शकते असा अंदाज आहे. आता सध्या मी PM किसान सन्मान निधी योजनेच्या वेबसाईटवर आहे. या वेबसाईटवर तुम्ही बघू शकता की कोणत्याही ठिकाणी अजून सध्या नमूद नाही की बा तुम्हाला जे आहे की आता जे 6000च्या ऐवजी 9000 मिळणार. मात्र बातमी आहे की अर्थसंकल्पामध्ये जे आहे याची घोषणा होऊ शकते. आता एकंदरीत जर बघितलं तर जे आहे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी दुसरी महत्त्वाची बातमी तर नमो किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील बातमी. तर या ठिकाणची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे जर PM किसान योजनेचे 6000वरून 9000 झाले तर ते जवळपास 9000 आणि नमो किसान योजनेचे 6000 असे मिळून 15,000 शेतकऱ्यांना वर्षाला मिळतील. ही एक चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. आता जर बघितलं तर ही रक्कम जी आहे आता नमो किसान योजनेची रक्कम मार्चनंतर आणि PM किसान मार्चनंतर मिळू शकतो, याची सुद्धा या ठिकाणी नोंद घ्यावी.